नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य. आता आपण आज पाहूयात मकर राशीचं राशी भविष्य दोन हजार पंचवीसचं. एक मे मार्चला तुमची साडेसाती संपते आणि अर्थातच गुरु पाचव्या भावात आणि चौदा मे रोजी सहाव्या भावात प्रवेश करेल. त्यामुळे हे वर्ष साडेसाती संपल्यामुळे तुम्हाला आनंदाचं जाणार आहे. शिक्षण, मुलं, प्रेम जीवन, नोकरीची परिस्थिती चांगली राहणार आहे. आरोग्य आणि व्यवसायाकडे थोडासा लक्ष द्यावं लागेल, कारण साडेसाती जरी संपली तरीसुद्धा थोडा काळ हा त्रास होत असतो. विरोधी मंडळी ही थोडीशी सक्रिय राहतील, परंतु कौटुंबिक जीवन मात्र तुमचं चांगलं राहील. त्यामुळं कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी मदत तुमच्या कुटुंबाची होत राहील. शनी महाराजांची साडेसाती जरी संपली असली तरीसुद्धा तुम्ही श्री शनी महाराजांची उपासना करत असाल तर ती अजिबात बंद करू नका. नोकरी व्यवसायामध्ये प्रगतिकारक काळ आहे, त्यामुळे तुम्ही पूर्वी जर कुठं बाहेर लांब नोकरीसाठी गेला असाल तर पुन्हा तुमच्या कुटुंबासह राहण्याचे योग तुम्हाला यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये येतील. नोकरीमध्ये अत्यंत सकारात्मक बदल होऊ शकतात, परंतु मेहनत ही तशी संपणार नाही, कारण मकर राशीला थोडीशी मेहनत ही पूर्ण वर्षभरामध्ये करावी लागेल. व्यापारी असाल तर थोडं सावध राहा, कारण व्यवसायामध्ये गुरु जरी तुम्हाला साथ देणार असला तरीसुद्धा शनी बदलल्यामुळं काही संघर्ष देखील अचानक निर्माण होण्याची शक्यता असते. राहू पण आहे, त्यामुळे तो अडथळाही निर्माण करू शकतो, परंतु शनी महाराजांचे उपाय करून तुम्ही यापासून दूर राहू शकता. जर तुम्ही नशा करत असाल किंवा खोटं बोलत असाल तर मात्र हा शनी तुम्हाला चांगली फळं देणार नाही. तसंच पाचव्या भावामध्ये जो गुरुग्रहाचा प्रवेश आहे त्यामुळे शाळा महाविद्यालयामध्ये जी मुलं शिकतात त्यांना अत्यंत चांगले फायदे होतील. स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना निश्चितच याच्यामध्ये यश येईल. त्यानंतर जे मध्यमवयीन विद्यार्थी आहेत ते प्रेम प्रकरणामध्ये पडू शकतात, त्यामुळे विनाकारण शिक्षणावरचं लक्ष हे दुसरीकडे जाण्याची शक्यता आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं तर यश हे तुमच्या पुढं हात जोडून उभा आहे, कारण शनी महाराजांची साडेसाती ही पूर्णपणे आता तुमच्या मार्गातून तो अडथळा दूर झालेला आहे. श्री शनिदेवांपासून बचाव करण्यासाठी कडुनिंबाचं दातून घेऊन दात घासून दात स्वच्छ ठेवा.
तुम्ही अविवाहित असाल तर लग्नासाठी प्रयत्न तीव्र करा. लग्नासाठी खूप अटी अडथळे असतील तर ते स्वतःच्या मनाने स्वतःला काउन्सिलिंग करून दूर करा. जर तुम्ही आधीच विवाहात असाल विवाहित असाल तर बृहस्पती आणि नंतर शनी राहूचं जे संक्रमण आहे ते तुम्हाला चांगलं साथ देईल. वैवाहिक जीवन तुमचं खूप आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराबरोबर तुम्हाला प्रवास करायचे असतील तर उत्तरार्धामध्ये ते खूप छान होतील. तर तुम्हाला जुन्या मित्रमंडळींच्या भेटीगाठींसाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे. कुटुंबामध्ये काही कारणाने पूर्वी जर वाद झालेले असतील किंवा तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये मतभेद निर्माण झाले असतील तर ते दूर होऊन पुन्हा तुम्ही एकत्र येऊन पुन्हा कुटुंबात आनंद नांदू शकतो. पोट, आम्लपित्त, अपचन, पचन संबंधित समस्या किंवा चरबीशी संबंध संबंधित समस्या, कोलेस्ट्रॉल वाढणं या गोष्टी मात्र उद्भवू शकतात. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्ही संतुलित आहाराचा अवलंब केला पाहिजे. वर्षातनं दोन तीन वेळा तरी तुम्ही तुमचं रेग्युलर चेकअप करायला हवं. उत्तरार्ध म्हणजे नोव्हेंबरमध्ये तुम्ही जी थंडी जो का कालावधी असेल दोन हजार पंचवीसमध्ये तर मंदिरातल्या गरिबांना तुम्ही काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे जर ब्लँकेट दान केले तर तुम्हाला त्याचा निश्चित चांगला फायदा होईल. कुत्र्यांना जर रोज भाकरी खाऊ घातली, तुम्ही तुमचे दात स्वच्छ ठेवले तर निश्चित फायदा होईल. दर शनिवारी शनी मंदिरात जा. त्याचबरोबर कपाळावरती रोज केशराचा टिळक तुम्ही लावा, तिलक लावा. त्याचबरोबर घरातल्या पूजेमध्ये तुम्ही मेरू श्रीयंत्र ठेवा, त्याची रोज पूजा करत राहा. अर्थात काळा रंग हा तुमच्यासाठी जरी अनुकूल असला तरी तो अशुभ शनी मानला जातो, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे शक्यतो या वर्षभरामध्ये टाळा. निळ्या रंगाचा रुमाल का होईना तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा नियमित जप करा. विष्णू सहस्त्रनाम नियमित घ्या. दत्तगुरूंची स्थानं किंवा अक्कलकोटचे स्वामी समर्थ आहे, शिर्डीचे आपले साईबाबा आहेत किंवा शेगावीचे गजानन महाराज आहेत, अशा ठिकाणी धार्मिक प्रवास देखील तुमचे यावर्षी होणार आहेत. कुळदेवतेला जे तुम्ही जर गेला नसाल पूर्वी तर यावर्षी कुळदेवतेला जाण्याचेही प्रसंग येतील. घरामध्ये काही गुड न्यूज देखील येण्याची शक्यता आहे. कोर्ट कचेरीच्या प्रलंबित असलेल्या गोष्टींमधून तुम्ही निश्चित बाहेर पडाल आणि कोर्ट कचेरीमध्ये विजय आणि यशाचा आनंदाचा वातावरण किंवा माहोल राहील. नवीन घर घ्यायचे, गाडी घ्यायचे, कशात गुंतवणूक करायची तर निश्चितच फायदा होईल. फार पूर्वी तुम्ही कोणाला पैसे दिलेले आहेत, जे अडकलेले होते, जे मिळत नाहीत, ते थोडे थोडे का होईना करून तुम्हाला यावर्षी मिळून जातील. प्रेम प्रकरणाबाबतीमध्ये थोडंसं काळजीपूर्वक राहा, संशय घेऊ नका. तुमचं जीवन आनंदी कसं जाईल यासाठी तुमच्या जो पार्टनर आहे, तुमचा प्रियकर आहे, प्रेयसी आहे, त्याला छान छान गिफ्ट द्या, त्यामुळे तो निश्चितच आनंदी राहील. एकंदरीतच साडेसातीचा जो प्रताप होता गेल्या साडेसात वर्षांपासून तो संपलेला आहे. पण मुळामध्ये शनी महाराज तुमच्या राशीचे स्वामी असल्यामुळं तसंही त्यांनी तुम्हाला मकर राशीला एवढा काही फारसा त्रास दिला नाही, परंतु आर्थिक चणचणी मात्र गेल्या साडेसात वर्षात तुम्हाला जाणवल्यात. काही मंडळींचं कर्ज देखील वाढलंय, काही मंडळींच्या कामामध्ये स्थिरता देखील नव्हती, काही मंडळींना कौटुंबिक कलह, शेजाऱ्यांशी वादविवाद या देखील गोष्टींना सामोरं जावं लागलंय. काही मंडळींना पायाचे खूप मोठे प्रॉब्लेम झाले होते, आता ते मात्र मार्च पंचवीस नंतर तुम्हाला जाणवणार नाहीत. मकर राशीला हे वर्ष दोन हजार पंचवीस आणि पुढची वर्ष ही निश्चितच आनंदाची जाणार आहेत.
दर्शक हो, मेषपासून मीनेपर्यंत आपण दरवर्षाचं राशी भविष्य दरवर्षी पाहतो. यावर्षी दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य आपण पाहिलंय. तुम्ही जर पाहिलं नसेल तुमच्या घरातल्या मंडळींच्या राशीनुसार तर तुम्ही निश्चितच Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरती हे राशी भविष्य पाहू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.